हॅलो,
नमस्कार, मी अपर्णा NRP टीमकडून बोलत आहे.
हां.
सर, आमची संस्था येणाऱ्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसंदर्भात एक सर्वे करत आहे.
हां, बोला.
सर, पारंडा येथून बोलत आहात का?
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
पारंडा उस्मानाबाद येथून बोलत आहात का?
हो, परांडा उस्मानाबाद इथून बोलत आहे.
मतदान करता सर तुम्ही?
हो, करतो.
तुमचं वय सर?
42.
सर, तुमच्या मते आज महाराष्ट्राच्या लोकांसमोर सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे सांगू शकता का?
मराठा आरक्षण, ओबीसीतून मराठा आरक्षण.
ठीक आहे. ओके. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामावर तुम्ही खुश आहात का?
मराठा आरक्षण जोपर्यंत ओबीसीतून मिळत नाही 50%च्या आत, तोपर्यंत कोणत्याही पक्षावर ही नाही, मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, विरोधी पक्ष नाही.
अजित पवार यांच्या कामावर नाही का सर खुश?
काय नको सांगू नका बस तू.
कुणाच्याच नाही. महाविकास आघाडी नाही आणि महायुती नाही, दोघाही पक्षावर नाराज आहे.
देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांच्या कामावर पण नाही का सर?
जे आम्हाला 50%च्या आत ओबीसीतून आरक्षण देईल त्यांच्यावर आम्ही खुश.
ओके. म्हणजे सर, आता सध्या देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोणाच्या कामावर खुश नाहीत का तुम्ही?
हा, कुणाच्याच नाही, विरोधी पक्षाच्या सुद्धा नाही.
ठीक आहे. सर, तुम्हाला शरद पवार
विरोधी पक्ष नाही आणि ऐकून घ्या, विरोधी पक्ष नाही आणि महायुती पण नाही आणि महाविकास आघाडी पण नाही.
हां. ठीक आहे. सर, तुम्हाला शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये कोण आवडतात सर जास्त?
हा, एकही राजकीय पुढारी आवडत नाही. जे आम्हाला ओबीसीतून आरक्षण देईल 50%च्या आत ते आवडतो आम्हाला.
ठीक आहे सर. केंद्र सरकार मोदींच्या कामावर खुश आहात का?
हा, काही सुद्धा नाही, कुणावरच नाही, एकाही याच्यावर नाही. जे राजकीय पक्ष आम्हाला
नाही नाही,
ठीक आहे.
ह्याच्यातून आरक्षण देईल ते आमचा, कळलं?
आम्ही मुख्यमंत्री.
ठीक आहे.
हा, बोला.
तुमच्या क्षेत्रामध्ये सर विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला मतदान करू इच्छिता?
जे आम्हाला ओबीसीतून आरक्षण देईन 50%च्या आत त्याला आम्ही मतदान करणार.
जसं की सर, तुमच्या क्षेत्रामध्ये राहुल मोटे, तानाजी सावंत आहे, यापैकी कोणाला करू इच्छिता का?
दोन्ही. हा, जी मनोज जरांगे पाटील निर्णय घेतील ती आम्हाला मान्य राहील.
म्हणजे जरांगे पाटील यांच्या उमेदवारांना का?
उमेदवाराला नाही, ती जर निर्णय घेतील, जर समजा ह्या सरकारनं, महायुती सरकारनं जर आरक्षणाच्या बाजूने निर्णय घेतला तर आम्ही त्याला मतदान करणार.
शरद पवार.
हां.
हा.
म्हणजे महायुतीने म्हणजे तुमचं आरक्षण दिलं तर तुम्ही महायुतीला कराल का?
हो, 100%. 50%च्या आत ओबीसीतून जरांगे पाटील ज्याप्रमाणे मागणी करतात त्याप्रमाणे जर आरक्षण दिलं या शासना ह्या माहितीनं तर आम्ही महायुतीला मतदान करणार, 100% मतदान करणार ओबीसीतून 50%च्या आत.
ठीक आहे सर. ठीक आहे सर. ठीक आहे. ठीक आहे.
हो, 100% आम्ही
म्हणजे सर तुम्ही महायुतीला सपोर्ट करता का?
करीत नाही. तुम्ही ऐकून घ्या, महायुतीला सपोर्ट करीत नाही. जर त्यांनी 50%च्या आत ओबीसीतून आरक्षण दिलं तर मतदान करणार का?
हां. ठीक आहे. म्हणजे सर दिलं तर करणार ना महायुतीलाच?
मतदान करायचं नाही त्यांना? हा, 50%च्या आत ओबीसीतून. हा,
ठीक आहे सर, ठीक आहे.
आणि सगळे सोयरे ऐकून घ्या, सगळे सोयऱ्याची जर अंमलबजावणी केली ह्यांनी तर 100% सगळा समाज त्यांना आनंदानं मतदान करेल.
तुम्हाला काय वाटतं सर? बोला सर. हां हां. ठीक आहे सर. तुम्हाला काय वाटतं सर मग सध्या महाराष्ट्रामध्ये महायुती पुढे आहे की महाविकास आघाडी पुढे आहे?
हो. हा, की कुणीही पुढं नाही जोपर्यंत जरांगे पाटील म्हणते, जरांगे पाटलाचे सगळे सोयरे अंमलबजावणी 50%च्या आतून ओबीसीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुणाचं काही खरं नाही. जरांगे पाटील जे निर्णय घेतील ती आमच्या बऱ्याचशा जवळजवळ 90% मराठा समाजाला मान्य आहे बघा.
ठीक आहे
सामान्य जे मराठा समाज मतदार आहे किंवा हा तो पूर्णपणे जरांगे पाटील जे म्हणतील ते मान्य असेल आम्हाला.
ठीक आहे सर. तुम्हाला ठीक आहे सर.
हा, जर तुम्ही जर मान्य सरकारनं जर मान्य केली तर 100% समाज त्यांच्या मागे राहणार, महायुतीच्या मागे राहील.
ठीक आहे सर. तुम्हाला काय हां सर. हां. ठीक आहे. तुम्हाला काय बरं सर, तुम्हाला काय वाटतं मग म्हणजे पुढील मुख्यमंत्री पदासाठी सर्वात चांगला पर्याय म्हणून कोण असेल सर?
ती आरक्षण देण्यावर डिपेंड राहील. आरक्षण जर मी मॅडम मी काय म्हणतोय,
जसं की एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, शरद पवार, अजित पवार. हां.
जोपर्यंत शासन निर्णय घेत नाही सगळे सोयरे अंमलबजावणी 50% जास्त आरक्षण ओबीसीतून,
ठीक आहे सर.
हा अंमलबजावणी केली तर निश्चितच आपण मतदान करणार.
सर तुम्ही काय काम ठीक आहे सर. तुम्ही 5 वर्षापूर्वी वोट केला होतात का विधानसभेमध्ये?
टेम्पो आता लागाय गेली. राणी दाखवली ती पहिली. तेच म्हणलं.
मॅडम आम्ही काय मोठ करतोय.
झाली तिरेवर खाली झाली माझ्या.
ठीक आहे सर. 5 वर्षापूर्वी कोणाला केला होतात सर?
मग तेच म्हणलं टेम्पो आता लागाय दिली.
ते गुप्त मतदान आहे मॅडम, ते कसं सांगायचं हो?
ठीक आहे सर.
हा,
मग आज यावेळेस विधानसभा झाली तर तुम्ही कोणाला करू इच्छिता सर? जसं की तुम्ही म्हणालात
जर हा
महायुती 50% आरक्षण दिलं तर महायुतीला करेन, ते तसंच कराल का?
ए 48
हो 50%च्या आत जर ओबीसीतून आम्हाला हे केलं, आरक्षण दिलं तर निश्चित महायुतीला मतदान करू.
हां.
काय करायचं आम्हाला महाविकास आघाडीचं कोणाचं? आमचं आम्हाला दिल्यावर बघा काय करायचं आम्हाला.
ठीक आहे.
काय बंद आहे म्हणावं.
त्या दिवशी जरांगे पाटलांना सांगितलंय मी शेती करतो मॅडम.
ठीक आहे. तुम्ही काय काम करता? ठीक आहे. ठीक आहे सर. तुमचं नाव सर?
हा, त्या दिवशी जरांगे पाटला पृथ्वीराज तांबे देवळाली
पृथ्वीराज
तांबे.
काय सर? पृथ्वीराज
तांबे.
तांबे.
हा.
ठीक आहे सर.
हो, कळवा कळवा वर असे 50%च्या आतून सगळे सोयऱ्याची जर अंमलबजावणी केली, निश्चित मराठा समाज या महायुतीला एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवाराला डोक्यावर घेईल म्हणावं.
हो. ओके सर, तुमचा धर्म हिंदू का?
हो, हिंदू मराठा मॅडम, भारतात राहणारे हिंदूच राहणार ना.
हो हो सर, ठीक आहे सर.
हो.
धन्यवाद सर तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल आणि सर आमच्या प्रश्नांची उत्तरं दिला त्याबद्दल धन्यवाद.
हो,
तुमचा दिवस चांगला जावो सर.
धन्यवाद. हा मॅडम, माझा एक प्रश्न होता.
हां
तुम्ही कुणातर्फे ही सर्वे करताय?
सर, NRP टीमकडून सर.
NRP म्हणजे काय?
National research programme.
बर बर,
हो सर. ठीक आहे सर, धन्यवाद सर तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल.
चालतंय चालतंय. हो,
तुमचा दिवस चांगला जावो सर.
धन्यवाद.
Thank you sir.